सो हाय गाईस, इथं आता मम्मी किचनमध्ये काहीतरी करते, तर आपण मम्मीलाच विचारूया मम्मी काय करते.
मी तंदुरी रोटीचा डो बनवते, म्हणजे बनवून झालेला आहे. आता एक तास ठेवून देणार आहे. जेवणाची प्रिपरेशन चालू आहे. नवऱ्याचा birthday आहे, म्हणजे जेवणाचा birthday आहे, तर सगळं जेवण बनवते, ते थोडं थोडं तुमच्यासोबत शेअर करते. आता स्टार्टिंगला तर मी डो बनवून ठेवला आणि याच्यानंतर पुढची तयारी करत आहे.
सो मम्मी, आता तू काय बनवते?
मी बनवते मटर पनीर बटर मसाला आणि ती रेडी भेटते, तुम्हाला माहितीच असेल. हे वाला हे पॅक आणलं सुहानाचं, झटपट होतं. तर हे मिक्स दुधामध्ये मिक्स करायचे फक्त पावडर. आता मस्त असं आणि खूप छान बनतं याचं, आणि जास्त वेळ पण नाही, जसं खूप वेळ लागत नाही ना, एकदम सोप्या ह्याच्यामध्ये बनून जातं. सो इथे मी पेस्ट करून घेतली आहे टोमॅटो आणि कांद्याची, ती मस्त तेलात परतून घेणार आहे. उफ, ते गरमी हाय, गरमी गरम गरम भरपूर होते मस्त असं. त्यामुळे जेवण करण्यास बाबा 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 बाबा.
तर मम्मी, आज जेवणामध्ये स्पेशल काय आहे?
इथे तर आता मी बोललेच, तंदुरी रोटी बनवते, मटर पनीर, पनीर चिकन चि पनीर चिली, सॉरी चिकन. आता असं सध्या व्हेज, फक्त व्हेज खातोय, नॉनव्हेज नाही आहे. आणखीन fried rice, paneer fried rice बनवणार आहे. आणि स्वीटमध्ये शेवटमध्ये तुम्हाला दाखवते, घरीच बनवलं आहे मी स्वीट. ते हे आजचं स्पेशल जेवण आहे. घरगुतीच खायचं मस्त करून, बाहेर खाण्यापेक्षा, बरोबर ना, हेल्दी असतं. पनीर आणलेलं आहे, डेअरी भेटमध्ये भेटत तेच पनीर आणते मी. म्हणजे कसं ते हे असतं ना, चांगलं पण असतं. आणि बाहेरून आपण पॅकिंगमध्ये घेतलेलं ते किती दिवसाचं असतं, हे कसं रेग्युलरली असतं, म्हणजे आज बनवलेलं आजच संपून जाते. आणि त्यामुळे दाखवते पनीर किती सॉफ्ट आहे. पनीर पनीर fried rice बनवते आणि इथे कांदा परतून घेते आहे. आणि गरम तर एवढं होते ना, भरपूर गरम होते. तर फ्राय राईसला खूप छान असे टेस्ट येण्यासाठी सीझनिंग पावडर वापरते डिवाय नीटची, आणि ही मी ऑनलाईनच ऑर्डर केली होती. आणि ह्याचं खरंच जो आपण बाहेर fried rice खातो ना, सेम तशीच टेस्ट येते जेवणाला, ती हे ॲड केलेली आहे मी. आणि मस्त असं गरमागरम fried rice. त्यानंतर भरपूर सारं अजून जेवण करायचं आहे. रोटीचं आटा मी तयार करून ठेवलेला आहेच.
इथे मी स सोया सॉस ॲड केला आहे. आणि आता भात हा आहे, बासमती राईस आहे जो मी शिजवून घेतलेला आहे. अर्धा शिजवून घ्यायचा आहे, तशाच पद्धतीने शिजवून घेतलं आहे आणि मस्त परतून घेते, कारण ही हे परतवण्याचंच मेन काम असतं. कारण कसं आहे माहिती, एवढी मोठी कढई आणि एवढा भात परतवायचा म्हणजे सो एक एका दिवशी चालून जाते. आणि घरातच मस्त असं पूर्ण जेवण घरातच बनवलं आहे, बाहेरून काहीच ऑर्डर नाही केलं आहे. बाहेरचं खाण्यापेक्षा हेल्दी घरातच खाऊन घ्यायचं आहे. इथे मी बटर पनीरसुद्धा माझं रेडी आहे, फ्राय राईससुद्धा रेडी झालेलं आहे. आणि आता काय करणार आहे, केक कटिंग करायचं आहे. म्हणजे हे कसं मी fried rice आणि बटर पनीर तयार करून घेतलं आहे, म्हणजे वेळ पण तेवढा वाचेल आपल्याला म्हणून. आणि आता कसं क केक कटिंग करून घेतो आहे, नवरा तयार होतो आहे. साधा सिम्पलसाच birthday आहे, दरवर्षीप्रमाणे जसा साजरा करतो तसा केला आहे. तर इथे हा केक भावाने आणलेला आहे खरं म्हणजे. आणि खरं सांगायची ती केक कटिंग केल्यानंतर खाल्लेला केक जो होता अप्रतिम टेस्ट होती. आणि मेन म्हणजे जेवढा भारी केक दिसतोय.
Happy birthday, happy birthday, happy birthday, Daddy.
Finally cake cutting करून झाले. आता इथे मी पनीर चिली बनवते आणि जे पनीर चिलीचं मिक्स आहे सुहानाचं तेच घेऊन आले, म्हणजे झटपट होईल अशा विचाराने सगळं मी रेडी करून ठेवलं आहे. तर पनीर चिली बनवते आणि मला रोटी पण बनवायची आहे. तर अगोदर मी पनीर चिली करून घेते, नंतर मग कसं गरमागरम रो रोटी करायला बरं होईल होईल म्हणून. आणि हे पनीर चिली आहे ते जे मिक्स असतं ते अगोदर पाण्यामध्ये भिजत ठेवायचे दोन तीन मिनटं आणि मग हे सगळं रेडी करून घ्यायचं आहे. आणि जो मिक्स मसाला केला ना तो मी शिमला मिर्च कांदा जो एकदम तेलामध्ये परतून घेतला आणि त्यामध्ये मिक्स केलेला आहे.
पनीर ॲड करते आणि हे पनीर मी फ्राय करून घेतलेलं आहे. आता मग ही पनीरची पनीर चिली झालेली आहे. सारखं सारखं माझ्या तोंडामध्ये पनीर येते किंवा चिकन चिली येते. तर पनीर चिली रेडी झालेली आहे. हे बघा, मस्त खूप छान दिसते आणि तशी खूप छान टेस्टी पण झालेली आहे. आणि हा व्हिडिओ खूप लेट अपलोड <laughs> होत आहे, कारण तेवढा टाईम पण भेटत नव्हता अपलोड करायला, म्हणून खूपच खूप म्हणजे खूप लेटच झाला. वीस दिवसानंतर I think हे लेट अपलोड करते. तर इथे रोटी करते. आता ही रोटी बघा तुम्ही कुकरवरती केली आहे, म्हणजे <laughs> झटपट होते आणि हात भाजण्याचाही त्रास नाही. कुकर पलटी करायचा आहे, रोटी जेव्हा वळतो आपण त्याला पाणी लावायचं नाही, ते त्याला ठेवायचं नाही, असं मस्त. हे बघा, अशा रोट्या करून झालेल्या आहेत. आता मस्त असं गरमागरम जेवण घेतो आहे. जेवण झालं आहे. जेवणानंतर काहीतरी स्वीट पाहिजे, तर गरमी पण आहे, त्यामुळे मी घरीच फालुदा बनवला आहे, केसर फालुदा. आणि इथे बाहेरून आईस्क्रीम आणलं आहे आणि ते फालुदामध्ये ॲड केलेलं आहे. सो फायनली birthday झाला, जेवण झालं आणि फालुदाही खाऊन झालेला. चला मग इथेच व्हिडिओ संपवते. तोपर्यंत बा बाय. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. Bye bye.